सर्वात जास्त आग्रह केलेला स्ट्रीट फूड व्हेज मोमोज अगदी सोप्या पद्धतीत मोमोज चटणी घरातल्याच इन्ग्रेडियंट्समध्ये बारा ते पंधरा मिनिटांमध्ये मोमोज तयार होतात. एक कप गव्हाचा पीठ आणि एक कप मैद्याचा पीठ, दोन पीठ मी मिक्स करून घेतलेत. चवीनुसार मीठ. मैदा आणि गव्हाचा पीठ एकजीव करून मी दोन पीठ मिक्स करून घेतले. तुम्ही मैद्याचेही मोमोज बनवू शकता, नाहीतर गव्हाच्या पिठाचेही मोमोज बनवू शकता. डो मळून घ्यायचा, जास्तही पातळ नाही आणि जास्तही हार्ड नाही. या पद्धतीत पीठ मळून मोमोज स्टफिंग भाजी कट करणार आहोत तिथपर्यंत रेस्ट करत ठेवायचं आहे पीठ. अचानकच ठरलं की मोमोज बनवायचे म्हणून, पण यासाठी स्पेशल भाज्या अशा वगैरे मी काय आणल्या नाही, घरामध्ये ज्या होत्या त्याच घेतल्यात. गाजर स्वच्छ धुवून खिसून घ्यायचं आहे. कोबीचा कांदा बारीक चॉप तरी करून घ्यायचा आहे, नाहीतर खिसून तरी घ्यायचा आहे. कोबीचा कांदा लांब लांब बारीक पातळ कट करून घेतला आहे. मोमोजमध्ये तुम्ही खिसून पनीरही मिक्स करू शकता. शिमला मिरची बारीक कट करून घरामध्ये जेवढ्या भाज्या होत्या त्याच भाज्या मी घेतलेल्या आहेत. स्प्रिंग अनियन कांद्याची पात बारीक चॉप करून, एक कांदा बारीक चॉप करून, लसूण तीन ते चार पाकळ्या चॉप करून घेतल्यात. तिखट तुमच्या आवडीप्रमाणे दोन मिरच्या चॉप करून अँड आला खिसून. मोमो स्टफिंग फ्राय करण्यासाठी जास्तही तेल ओतून नाही घ्यायचं. आला लसूण, हिरवी मिरची, बारीक चॉप केलेला कांदा, शिमला मिरची सौते करून घ्यायचं आहे. गाजर, कोबी कट करून धुवून घेतले, तीही मिक्स करून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम मिडियम ठेवून सौते करून मोमो स्टफिंगची भाजी जास्त शिजून नाही घ्यायची. फिफ्टी पर्सेंटेजच मोमो स्टफिंगची भाजी सॉफ्ट करून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम स्लो ठेवून एक चमचा सोया सॉस, अर्धा चमचा व्हिनेगर, एक चमचा टॅमॅटो सॉस. गॅसची फ्लेम मिडियमवर ठेवून सौते करून घ्यायचं आहे. सोया सॉस टाकल्यामुळे टेक्स्चर कलर थोडा चेंज होतो आहे. चवीनुसार मीठ. सोया सॉस आणि व्हिनेगर यामध्ये मिक्स नाही केलं तरी काही फरक पडत नाही. सोया सॉसची चटणी बनवणार आहोत, त्यामध्येही व्हिनेगर आणि सोया सॉस मिक्स करणार आहोत. गॅस ऑफ करून मोमोजची स्टफिंग थंड करून मोमोजची स्टफिंग थंड होतपर्यंत चटणीची तयारी करणार आहोत. आला लसूण, आला खिसून आणि लसूण चॉप करून. शेजवान चटणी बनवण्यासाठी टॅमॅटो, ड्राय मिरची, लसूण सॉफ्ट करून घेतात, बट मी सोप्या पद्धतीत शेजवान चटणी बनवते अँड पटकनही बनवून होते शेजवान चटणी. टॅमॅटोची टरफलं काढून ग्राइंड करून पेस्ट तयार करून कढईमध्ये एक चमचा तेल, आला लसूण आला लसूण सौते करून घेतल्याने शेजवान चटणीला टेस्ट छान येते. टॅमॅटोची प्युरी आणि एक चमचा घरातला मसाला. ड्राय मिरचीऐवजी मी तिखट मसाला घेतला आहे घरातलाच. या पद्धतीत शेजवान चटणी पटकनही बनते आणि सोप्या पद्धतीत. एक चमचा सोया सॉस, अर्धा चमचा थोडा जास्त व्हिनेगर, व्हिनेगर जास्तही मिक्स करून नाही घ्यायचं. टॅमॅटो केचप नाही तर टॅमॅटो सॉस एक चमचा, चवीनुसार मीठ. टॅमॅटो प्युरी आणि मसाला मिक्स केलेला पूर्णपणे शिजून मसाल्याचा कच्चेपणा पूर्णपणे शिजून घ्यायचा आहे. परफेक्टली शेजवान चटणी टाईप सोप्या पद्धतीत शेजवान चटणी तयार होते.
गॅसवरून खाली उतरून थंड करून घ्यायची आहे. मोमोजसाठी रेस्ट करत ठेवलेलं पीठ नरम झालेलं असेल तर त्यामध्ये सुका पीठ मिक्स करून मळून घ्या. मी छोट्या छोट्या पोळ्या तयार करून घेत नाही, एकदाच मोठी चपाती एक तयार करून जेवढी मोठी चपाती तयार करायची असेल तेवढा मोठा पेढा घेऊन सुका पीठ घेऊन लाटून घ्यायची आहे. चपाती जेवढी पातळ बनवता येईल तेवढी पातळ बनवून घ्यायची आहे, कारण की मोमोची सीट पातळ असते, ती पातळच बनवून घ्यायची आहे. माझ्याकडे एक बशी आहे, त्या साईजने मी मोमोचे सीट तयार करून घेतले. या पद्धती सोप्या पद्धतीमध्ये मोमोचे सीट तयार करून घ्यायचे आहेत. जर तुम्ही पीठ जर पातळ मळला तर चपाती तुम्हाला पातळ लाटता येणार नाही. परफेक्टली पीठ मळून घ्यायचं आहे, जाडही नाही आणि पातळही नाही याप्रमाणे. पहिल्यांदा मोमोच्या सर्व सीट तयार करून घ्यायचे आहेत. मोमोची स्टफिंग भरून जास्तही ओव्हरलोड भरून नाही घ्यायचं. सोप्या पद्धतीत मोदक टाईप मोमोज तयार करून ही सर्वात सोपी पद्धत आहे आणि पटकन मोमोज तयार होतात. एक साईडला पाणी गरम करत ठेवायचं आहे स्टीमिंगसाठी. एकाला एक घडी जॉईन करून मोमोज तयार करून एक्स्ट्राचा पीठ जर जास्त राहिलेलं असेल तर साईडला काढून घ्यायचं आहे. तुम्हाला आवडेल त्या शेपमध्ये आणि तुम्हाला जे जमतील त्या पद्धतीत मोमोज सर्व तयार करून घ्यायचे आहेत. मोमोज हॉटेल मॅनेजमेंट कॅप तयार करून सर्व साईडून जॉईन करून दोन्ही कडा एकत्र करून कॅप तयार करून घ्यायची आहे. याच पद्धतीत कॅप तयार करतात. कोणत्याही शेपने आवडेल त्या शेपमध्ये मोमोज तयार करून ज्या भांड्यामध्ये तुम्ही मोमोज स्टीम करणार आहात त्या भांड्याला थोडा ऑइल ग्रीस करून, जेणेकरून मोमोज चिपकायला नको म्हणून ऑइल ग्रीस करून जेवढे मोमोज बसतील तेवढे ठेवून भांड्यामध्ये मोमोज स्टीमिंग करत ठेवायचे आहेत. आठ ते दहा मिनिटे स्टीमिंग करत ठेवायचे आहेत मोमोज, जास्तही वेळ ठेवायचे नाही, नाहीतर मोमोज चिंगमसारखे होतात. शाईनवाले परफेक्टली मोमोज तयार झालेले आहेत. मोमोज खाली उतरून थंड करून एक नंबर मोमोज तयार झालेले आहेत. मोमोज अँड शेजवान चटणी सर्व करून. I video आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि खायला आणि बनवायला विसरू नका.